बहुत बढिया. येस, खूपच जबरदस्त. येस मॅडम, आपण किती दिवसापासून या फॅमिलीला जॉईन आहात?
2.5 महिन्यापासून सर.
येस, 2.5 महिने या फॅमिलीला जॉईन होऊन झालेले आहेत. येस मॅडम, 2.5 महिन्यापूर्वी आपल्याला काय काय हेल्थ चॅलेंजेस होते आणि या 2.5 महिन्यात आपल्यामध्ये काय बदल झाला?
तर माझे पायदुखीचा प्रचंड त्रास त्रास होता मला, तळवे दुखीचा, व्हेरिकोज वेन्सला सुरुवातच झालेली, त्यामुळे तळवे वगैरे खूप दुखायचे. जिना चढताना चालताना दम लागायचा, वजन खूप वाढलेलं.
वजन खूप वाढलेलं होतं आणि या वाढत्या वजनासोबत व्हेरिकोज वेन्सचा म्हणजे पायावरच्या ज्या शिरा आहेत तर याच्यावर फ्लोटिंग झाल्यासारखं होतं. तर येस, आपण हा बिफोर आफ्टर मॅडमचा पाहू शकतोय की पूर्वीच्या मॅडम, येस मॅडम, या पूर्वीच्या फोटोमध्ये किती वजन होतं आपलं, पूर्वी किती वजन होतं आणि आता या 2.5 महिन्यामध्ये काय बदल झाला?
83 किलो वजन होतं सर.
आणि आता किती वजन आहे मॅडम?
आता 75 आहे.
येस, 75 आणि 83, तब्बल 8 किलोचा फॅट लॉस केलेला आहे. जबरदस्त जबरदस्त, अभिनंदन. आणि इथं आपण पाहू शकतोय चेहऱ्यावरील देखील फॅट पर्सेंटेज किती प्रमाणात कमी झालेला आहे, गळ्यावरती पण फॅट पर्सेंटेज जबरदस्त जबरदस्त असा मॅडमचा बदल आहे. येस मॅडम, हे तुम्ही कसं अचीव केलं, नेमकं याच्यासाठी काय केलं ते सर्व पार्टिसिपेंट्सना सांगा की या 2.5 महिन्यामध्ये तुम्ही काय फॉलो केलं?
तर आमच्या कोच विमल फलके मॅडम यांनी सांगितल्याप्रमाणे पूर्ण डाएट वगैरे आणि आपलं.